नमस्कार मित्रांनो, Marathi Guide या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ज्या अंडर ग्रॅज्युएट पोस्ट आहेत, म्हणजे बारावीवरती ज्या जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल सर्व इन्फॉर्मेशन. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. ओके, तर बघा टेन प्लस टूवरती या जागा आहेत. जागा कुठल्या कुठल्या आहेत ते आपण बघू शकतो. टोटल जागा आपल्या तीन हजार चारशे पंचेचाळीस, त्याच्यात commercial cum ticket cl clerk, account clerk cum typist, junior clerk cum typist आणि ट्रेन्स क्लर्क म्हणजेच टी सी. ओके, तर यांचं बघा ही लेवल असते सेवन, जो सातवा वेतन आयोग असतो त्यानुसार सेवन पे, त्यानुसार त्यांना सॅलरी ही एकवीस हजार सातशे आणि या तिघांना एकोणवीस हजार नऊशे. त्यांचे मेडिकल स्टँडर्ड बघा हे आहेत B two, C two, C two, A three. आता आपण त्यांचं एज बघूयात. जे एज आहे पहिल्या याला अठराशे अठरा ते तीस, अठरा ते तीस, अठरा ते तीस, अठरा ते तीस, बरोबर. आणि हे जे रिलॅक्सेशन दिलेलं आहे त्यानुसार, बरोबर, की एक एक दोन हजार पंचवीस रोजी एवढं वय पाहिजे. पण यात कसं म्हटलेलं आहे मित्रांनो, खाली डिटेलमध्ये आपण बघूया. याच्या सेपरेट जागा सगळ्यात जास्त कुठल्या आहेत, दोन हजार बावीस या जागा कमर्शियल कम तिकीट क्लर्कच्या आहेत आणि या नऊशे नव्वद जास्त जागा ह्या ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे. तर यात जी सिलेक्शन प्रोसेस कशी आहे ती आपण आता पुढे बघूया नेम पोस्टच्या नुसार. बघा तुम्ही बघू शकतात हे जे आपण बघितले आधी त्या पोझिशन आहेत आणि त्यांच्यातनं सिलेक्शन जे फक्त जिथं तुम्हाला टायपिस्ट दिसेल टायपिस्ट यांनाच फक्त टायपिंग टेस्ट आहे, बरोबर. नाहीतर बाकीच्यांचं जे सिलेक्शन आहे ते आता तुम्हाला पुढे दाखवतो आहे. तत्पूर्वी जे अर्ज कधी चालू होणार आहेत आणि कधी क्लोज होणार आहेत त्याची माहिती बघूया. तर बघा यात बघू शकता तुम्ही एकवीस सप्टेंबरला चालू झालेले आहेत आणि वीस दहापर्यंत म्हणजे वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत ॲप्लिकेशन हे राहणार आहेत. आता याचा एज्युकेशनल जो क्रायटेरिया आहे तो बघूया.
शैक्षणिक पात्रतेमध्ये दिसून येईल तुम्हाला की बारावी आपल्याला पाहिजे. आता पुढचा मेन टॉपिक जो आहे ते एज लिमिट जे आपण तिकडे बघितलं त्यात कोणाकोणाला सवलत कशी आहे ते बघूया. जनरलसाठी अठरा ते तेहतीस आहे, ओ बी सी ज्यांच्याकडे नॉन क्रिमिनल असेल त्यांना अठरा ते छत्तीस आहे आणि एस सी एस टी यांना अठरा ते अडतीस आहे. म्हणजेच काय, ओ बी सी वगैरे जे मागास प्रवर्ग असतील त्यांना तीन वर्षाची सूट आहे आणि एस सी एस टी वगैरे त्यांना पाच वर्षाची सूट दिलेली आहे. त्याच्यासोबत हे एज लिमिट त्यांनी दिले आहे. ओके, आपण त्यांच्याबद्दल वेतन श्रेणी आधीच बघितलेली आहे, बरोबर, ही एवढी वेतन श्रेणी. आता आपण सिलेक्शन प्रोसेस बघूया मित्रांनो की कुठल्या बेसिसवरती सिलेक्शन होणार आहे. सिलेक्शन प्रोसेस ही पहिली त्याची टेस्ट होईल, फर्स्ट पेपर, बरोबर. नंतर सेकंड पेपर, ज्यांना टायपिंग लागू आहे त्यांच्यासाठी फक्त ही तिसरी स्टेपपासून त्यांना लिपिकसाठी जे आहेत त्यांना फक्त ही टेस्ट लागू होईल, अन्यथा बाकी लोकांना नसणार. ओके, तर त्यांचं सिलेक्शन ज्यांना टायपिंग नसेल त्यांना फक्त first and second paper clear करायचं आहे आणि मग त्यांचं डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि नंतर मेडिकल एक्झामिनेशन होऊन त्यांचं सिलेक्शन होईल. तर आपण आता त्याचं सगळं प्रोसेस बघूया मित्रांनो पुढे की त्याचा सिलेबस काय आहे, तर सगळं सिलेबस पण आणि निगेटिव्ह मार्किंग वगैरे आहे का ते पण आपण आता बघूया. तर बघा मित्रांनो, त्याची रिक्रुटमेंट प्रोसेस आपण आता बघूया. The recruitment process shall involve first stage computer based test. ही पहिले कॉम्प्युटर बेसने फर्स्ट टेस्ट होईल, ही क्वालिफाईड झाले तर तुमची सेकंड टेस्ट होईल, बरोबर. सेकंड टेस्ट झाल्यानंतर ज्या उमेदवारांना आपण म्हटलो की ज्यांना टायपिस्टमध्ये जे असतील त्यांनाच फक्त टायपिंग ही टेस्ट असणार आहे, ती देखील कॉम्प्युटरवरती असणार आहे. तर त्याच्यात बघा जे मेन मुद्दे आहेत, टायपिंग ही तुम्हाला एकतर हिंदी ट्वेंटी फाईव्ह वर्ड्सची पाहिजे किंवा इंग्रजी तीस शब्द प्रति मिनिटची पाहिजे. जे हिंदी फॉन्ट यूज करतील त्यांच्यासाठी त्यांनी कृतिदेव आणि मंगल फॉन्ट हा दिलेला आहे, बरोबर. आणि जे आपले इंग्लिश असतात ते नॉर्मल टायपिंग जी आपली जशी होत असते त्या फॉन्टनुसार, बरोबर. यात मेन मुद्दा कुठला आहे आपला सगळ्यात महत्त्वाचा, तो म्हणजे याला वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग आहे, बरोबर. निगेटिव्ह मार्किंग आहे हे लक्षात ठेवायचं मित्रांनो, कारण वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग म्हणजे तुम्ही जर तीन क्वेश्चन तुमचे चुकले तर एकाचे गुण वजा होतील. ओके, आपण आता फर्स्ट पेपर आणि सेकंड पेपर याबद्दल सिलेबस बघूयात आधी की कुठला कुठला सिलेबस आहे आणि नंतर पुढे त्याचं डिस्क्रिप्शन बघूया सगळं. हा सी बी टी फर्स्ट होणार आहे, हा सी बी टी सेकंड. तर मित्रांनो यात एक गोष्ट चांगली आहे की इंग्लिश विषय हा नाही आहे की म्हणतात ना की भारतातली ही एकमेव अशी परीक्षा आहे सेंट्रल गव्हर्नमेंटमधली की ज्याला इंग्लिशची गरज नाही आहे, म्हणून हे खूप छान आहे. फक्त याच्यात काय आहे, सिलेबस देखील दोघी पेपर्सला तुमचा सेम असणार आहे, बरोबर, सेम सिलेबस आहे, तुम्ही बघू शकतात.
याला फर्स्ट पेपरला मात्र तुम्हाला कॅटेगरी वाईज एक जी हे आहे पासिंग क्रायटेरिया, क्वालिफाईंग क्रायटेरिया तो तुम्हाला दिलेला आहे. जसं फोर्टी फाय पर्सेंटपर्यंत ओपनला असेल अशाप्रमाणे दिलेला आहे. ओके, तसंच कॅटेगरी वाईज वेगवेगळे क्रायटेरिया आहेत, पण आपण चांगल्या गुणांनीच ती उत्तीर्ण व्हायची आहे, म्हणजेच आपल्याला सेकंड स्टेपमध्ये जाता येईल. ओके, बघा यात काय दिलेलं आहे. जो पहिला पेपर आहे त्यामध्ये प्रश्नांची संख्या तीस आणि त्याला गुण असणार आहे तीस मॅथला, बरोबर. हे तुमचं आहे बुद्धिमत्ता, त्याला पण तीस प्रश्न तीस मार्क्स. आणि जे सामान्य ज्ञान आणि समसाई सामायिकी म्हणजे काय, जे करंट अफेअर्स वगैरे जे आहे ते यात असेल, त्याला चाळीस प्रश्न आणि चाळीस गुण असणार आहे. टोटल प्रश्न शंभर, त्याला गुण शंभर आणि वेळ असणार आहे तुम्हाला नव्वद मिनिटाचा. ओके, आणि यात एक लक्षात काय ठेवायचं आहे, one third negative marking. Okay, आणि सेकंड पेपरमध्ये देखील प्रश्नांची संख्या थोडी थोडी बदललेली आहे, पण बाकी सगळं सेम आहे. बघा मित्रांनो, इथं शंभर प्रश्नाला शंभर गुण, इथं एकशे वीस प्रश्नांना एकशे वीस गुण आहेत, बरोबर. आणि वेगवेगळे प्रश्न आहेत. समजा इथं पहिले तीस होते फर्स्ट पेपरला, इथं पस्तीस असणार आहे, इथं पण तीस होते पस्तीस असणार आहे, इथं चाळीस होते इथं पन्नास असणार आहे, पण वेळ मात्र सेम दिलेली आहे आणि याला देखील वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. सिलेबस जो आता आपण याच्यामध्ये बघूया, हा डिस्क्रिप्शनमध्ये सगळा डिस्क्रिप्टिव्ह सिलेबस बघूया जो तुम्हाला कामात येईल. तर मित्रांनो बघा, जो सिलेबस आहे तो दोघी पेपर्सला ॲक्च्युअलमध्ये सेमच आहे. हा सिलेबस जो आहे हा पेपर फर्स्टसाठी आहे, तुम्ही लक्षात घ्या. हा सिलेबस आणि सेकंड पेपरचा सिलेबस सेम आहे. त्यात आपण गणिताबद्दल बघूया. तुम्ही इंग्लिशमध्ये हे लिहून घ्या, म्हणजेच तुम्हाला नंतर मराठीमध्ये समजेल की हे कुठल्या कुठल्या याला काय आहे. तर संख्या प्रणाली, जसे संख्याज्ञान वगैरे असतं आपलं, डेसिमल्स म्हणजे जसे एक ते दशक वगैरे आपले जे पॉईंटचे गणित असतात ते, फ्रॅक्शन, हे लसावी मसावी, गुणोत्तर प्रमाण म्हणजे पर्स पर्सेंटेज ज्याला आपण म्हणतो शेकडेवारी, आणि हे क्षेत्रमिती म्हणजे जसे जॉमेट्रिकल गणित असेल ते, बरोबर. हे आपलं टाईम अँड डिस्टन्स म्हणजे समय आणि दुरी म्हणजे काय, जे आपण वेळ आणि ते काम वगैरे जे गणित असतात, जसे त्याचं डिस्टन्स, अंतर, वेळ, रेल्वेचे वगैरे गणित असतात ते. हे आपलं सरळ व्याज, चक्रवाढ व्याज असतं. हे नफा तोटा, हे बेसिक जे गणित असतात ते बीजगणितमध्ये. आणि हे बघा ट्रिग्नोमेट्री आणि जॉमेट्री म्हणजे जसं भूमिती आणि त्रिकोणमिती वगैरेचे मॅथ्स असेल याच्यामध्ये. हे एलिमेंटरी स्टॅटिस्टिक्स असे इत्यादी. ओके, जे प्राथमिक संख्याज्ञान असतं त्याबद्दल. ओके, आता आपण पुढे जाऊया.
जे बुद्धिमापन चाचणी आहे त्याच्यासाठी. ओके, हा सिलेबस त्याच्यासाठी आहे. अनालॉजीस, संख्या और वर्णमाला श्रृंखला का समापन, हे तुम्ही इंग्रजीमध्ये बघून घ्या. कोडिंग डिकोडिंग हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. गणितीय संचालन, समानता और अंतर, हे रिलेशन्स संबंध वगैरे असतात ते. हे वर्णनात्मक जे असतात, ॲनालिटिकल रिझनिंग जे कंपॅरिझन करून दिलेले असतात ते बघू शकतात. Syllogism, jumbling, Venn diagram, puzzles, data sufficiency, बरोबर. याचप्रमाणे पुढे बघूया. Statement conclusion, statement courses of action, decision making, maps, interpretation of graphs etcetera. हा झाला बुद्धिमत्तेचा टॉपिक. आता आपण सामान्य ज्ञानकडे वळूया मित्रांनो. सामान्य ज्ञानमध्ये बघा जो टॉपिक आहे सामान्य ज्ञान, त्यात आपण बघू शकतात पहिलाच त्यांनी दिलेला आहे करंट इव्हेंट्स, बरोबर. करंट अफेअर्स वगैरे जे असतात, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि समसामयिक घटना आहे, म्हणजेच करंट अफेअर्स. त्यात मोस्टली गेम्स, स्पोर्ट्स, त्याच्यावरती खेळांवरती, भारताची कला आणि संस्कृती किंवा भारतीय साहित्य वगैरे पण त्याच्यावरती पण. नंतर जे स्मारक वगैरे असतात त्यांचे स्थान कुठे कुठे असतात ते त्यांनी बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सिलेबसनुसार तुम्ही अभ्यास करायचा मित्रांनो, कारण पेपरमध्ये तुम्हाला हे क्वेश्चन दिसतीलच. आता भारत के स्मारक और स्थान त्यांनी विचारलेले, बरोबर, तर ते विचारू शकतात की स्टॅच्यू ऑफ युनिटी कुठे आहे, बरोबर, भारतातले स्टॅच्यू ऑफ युनिटी हे स्थान कुठे आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा हे हे सिलेबस खूप इम्पॉर्टंट आहे. यामध्ये तुम्ही याचा सगळा क्रक्स काढून ठेवा. मागचे क्वेश्चन पेपर पण आपण लवकर त्यासाठी आणणार आहोत चॅनलवरती, तर बघून घ्या तुम्ही हा सिलेबस. तुम्ही वाटल्यास नोट करून घ्या एका याच्यावर, किंवा स्क्रीनशॉट घेता येत असेल तर घेऊन घ्या मित्रांनो, कारण हा खूप इम्पॉर्टंट आहे, हा तुम्हाला जास्त कुठे मिळणार नाही बघायला. नंतर बघा general science and life science दहावीच्या सी बी एस सीच्या पॅटर्नपर्यंत, बरोबर, म्हणजे दहावीपर्यंतचं असेल म्हणजे. नंतर तुम्हाला हिस्ट्री आहे, नंतर physical, social and economic geography of India, नंतर हा जॉग्रफी आहे, नंतर हे पॉलिटिक्स आहे, बरोबर. नंतर general scientific and technological developments including space and nuclear programs of India, म्हणजेच भारतातले जे अंतरिक्ष आणि परमाणू कार्यक्रम असतात त्यांच्याबद्दल पण तुम्हाला माहिती पाहिजे. तसंच संयुक्त राष्ट्र आणि अन्य महत्त्वपूर्ण विश्व संघटन जे आहेत, म्हणजे जसे यू एन वगैरे आहेत, युनायटेड नेशन, वर्ल्ड ऑर्गनायझेशन जे असतात, डब्ल्यू एच ओ आहे, डब्ल्यू टी ओ आहे, त्यांच्याबद्दल नॉलेज पाहिजे. Environmental issues concerning India of India and world at large, भारतातील आणि विश्वातील संबंधित पर्यावरणीय मुद्दे जे इम्पॉर्टंट आहेत ते. इथं परत तुम्हाला बेसिक कॉम्प्युटर नॉलेज पण पाहिजे. आणि त्याचे कॉमन ॲब्रिवेशन्स काय असतात मित्रांनो, की जसं समजा आपण म्हणू सी पी यू हे झालं त्यालाच आपण त्याचं कॉमन ॲब्रिव्हिएशन काय आहे तर सेंट्रल प्रोसेसिंग युनिट जसं, तर त्याप्रमाणे ट्रान्सपोर्ट सिस्टीम इन इंडिया, भारतमधील परिवहन प्रणाली, भारतीय अर्थव्यवस्था आहे, प्रसिद्ध हस्तिया जे मेन मेन पर्सनॅलिटीज असतील त्यांच्याबद्दल विचारतील, सरकारी ज्या योजना असतात त्यांच्याबद्दल आहे आणि वनस्पती आणि जीव याच्याबद्दल पण आहे, बरोबर. बघून घ्या. महत्त्वपूर्ण सरकारी आणि सार्वजनिक क्षेत्र जे संघटन म्हणजे ज्यांचे ज्यांचे जे ऑफिसेस वगैरे असतात ते कुठे आहेत त्याबद्दल तुम्हाला विचारतील. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओतील मी सगळं सिलेबस पण सांगितलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.